आणि गणपती बाप्पा पुढं जायचं. असं आपण एकवीस हे काय वाहतो, दुर्वा वाहतो आणि त्याला खाली धागा बांधतो, असं मोकळ्या नाही ठेवत. आता दुर्वाच का वाहतो? अनलासूर नावाचा राक्षस. आता तिलोत्तमा ती फार मोठी कथा आहे, तिकडे जात नाही आपण कारण वेळ खूप झाला, आपल्याला प्रसाद पण घ्यायचा आहे. आणि तो कोणाकडनंही आवरत नाही, म्हणून गणपती बाप्पान तो एकदम जाळ होता असा अंगातून निघत, आणि तो गिळल्यामुळं गणपती बाप्पाच्या अंगाचा दाहा झाला. आणि मग दाहा झाल्यानंतर सगळे देव कोणी काय नागाचं फणं देतं, कोणी काय देतं, कोणी काय देतं, काहीही बरं होत नव्हतं. मग अठ्ठ्याऐंशी हजार संन्यासी साधू आले आणि त्यांनी गणपती बाप्पाच्या डोक्यावरती दुर्वा ठेवला आणि त्यावेळेस गणपती बाप्पा शांत झाले. म्हणून गणपतीला दुर्वा सांगितलेला आहे.
दुर्वा पुष्प बहु प्रिय माळा, दुर्वा पुष्प बहु प्रिय माळा, हार रत्नाचा शोभला,
हा
हार रत्नाचा शोभला, दुर्वा पुष्प बहुप्रिय माला.
हो, लक्षात घ्या, दुर्वा. तेव्हापासून गणपतीला दुर्वा व्हायला लागले. दुर्वा व्हायला की गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आणि शेमी पाच, सात आणि दहा किती व्हायचे? शेमी शेमीचे पानं किती व्हायचे? पाच व्हायचे, सात व्हायचे किंवा दहा व्हायचे. लक्षात राहू द्या, शेमीचे पानं लक्षात राहू द्यायची किती. आणि दुर्वा किती व्हायच्या? एकवीस व्हायच्या.